साहारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अमरावती जिल्ह्यातील पथरोड या गावी आणि पथरोड गावातील दादासाहेब हावरे कनिष्ठ महाविद्यालय आणि जयसिंग महाविद्यालय येथे भारत केंद्र शासनाने एक शिक्षण सप्ताह आयोजित केलेला होता आणि त्या शिक्षण सप्ताह अंतर्गत राज्य शासनाने सुद्धा या याला हिरवी झेंडी दिली होती आणि प्रत्येक शाळेमध्ये अ, शिक्षण सप्ताह पार पडला. आणि अशातच आपण जयसिंग शाळेमध्ये आलेलो होतो आणि जयसिंग शाळेमध्ये या शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस होता आणि अनेक विद्यार्थ्यांनी नवीन नवीन उपक्रम राबवले होते आणि जे क्रीडा, त्याच्यामध्ये वृक्षारोपण आणि अनेक अ, जे विद्यार्थ्यांचे शालेय शिक जीवनात जे त्यांच्या याच्यात भरारी घ्यावी ते असे अनेक उपक्रम राबवले गेले आणि शिक्षण सप्ताह पार पडला. या कार्यक्रमाला पत्रोटीतील ठाणेदार आणि अनेक मान्यवर उपस्थित झालेले होते आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक अ, नारायणजी इंगळे यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे. बघूया साहारा समाचारचा पुढील आढावा.
तुम्ही आमच्या या विद्यालयाला भेट दिली त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांतर्फे तुमचा शब्द सुमनाने स्वागत. भारत सरकार अंतर्गत गेल्या बावीस जुलैपासून तर आज अठ्ठावीस जुलैपर्यंत शिक्षण सप्ताहाचं आयोजन संपूर्ण देशभर साजरं करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आमच्या शाळेमध्ये सुद्धा बावीस जुलैपासून वेगवेगळ्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न होत आहे. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना टीचिंग लर्निंग मटेरियल अर्थात शैक्षणिक साहित्य कसं निर्माण करावं, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या साहित्यांची निर्मिती विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि त्या स्लाईडच्या माध्यमातून सगळ्यांनी तुम्ही बघितलेली आहे. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना संख्याज्ञान असावं. आज विद्यार्थी भाषेपासून थोडा दुरावलेला आहे मोबाईलच्या युगामध्ये, तेव्हा त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून वाचन कौशल्य विकसित होण्याकरता वेगवेगळ्या वर्गामध्ये वाचन घेण्यात आलेले आहे. निपुण अंतर्गत प्रतिज्ञा घेण्यात आलेली आहे आणि वेगवेगळे उपक्रम या संख्याज्ञानाच्या दिवशी दुसऱ्या दिवशी करण्यात आलेले आहे. सप्ताहाचा तिसरा दिवस तो म्हणजे क्रीडा दिन. वेगवेगळे पारंपरिक क्रीडा आमच्या या विद्यालयामध्ये प्रांगणामध्ये घेण्यात आले आणि संपूर्ण विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये त्या क्रीडा दिनाला प्रतिसाद दिला आणि आपापल्या परीनं वेगवेगळे पारंपरिक खेळ आमचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांसोबत राहून खेळले आणि सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंद क्रीडा दिनाचा लुटलेला आहे. आणि चौथा दिवस तो म्हणजे सांस्कृतिक दिन. आपल्या सुप्त गुणांना वाव देण्याकरता वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम शाळेमध्ये राबवण्यात आले आणि संपूर्ण वर्ग पाचपासून तर बारावीपर्यंतच्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे.
त्यानंतर पाचवा दिवस तो म्हणजे डिजिटल उपक्रम दिवस, हा सुद्धा मोठ्या पद्धतीने या शाळेमध्ये राबवण्यात आला. स्लाईडच्या माध्यमातून, कॉम्प्युटरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी वेगवेगळे साहित्य या ठिकाणी केले, उपक्रम राबवले. आणि कालचा दिवस तो म्हणजे इको क्लब अर्थात पर्यावरण दिन साजरा करावा त्याकरता संपूर्ण शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या माध्यमातून मोठी वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात आली. आणि आज कार्यक्रमाचा सप्ताहाचा शेवटचा दिवस तो म्हणजे समुदाय सहभाग दिवस. या माध्यमातून गावातील लोकप्रतिनिधी, मग ते ठाणेदार असतील, सरपंच असतील, तलाठी असतील, पोलीस पाटील असतील, आशा वर्कर, या सर्वांना आम्ही आमंत्रित केलं आणि जवळपास आठशे विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये स्नेहभोजन देत आहोत आणि विद्यार्थी मोठ्या आनंदाने स्नेहभोजनाचा आस्वाद घेत आहेत. वेगवेगळ्या मान्यवरांनी आमच्या उपक्रमाला भेट दिलेली आहे. जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांची टीम आमच्या इथे येऊन गेलेली आहे, तालुक्याची टीम येऊन गेलेली आहे. मग ते गट शिक्षणाधिकारी असतील, डाएटचे प्रतिनिधी असतील, केंद्रप्रमुख असतील, वेगवेगळे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनीसुद्धा या उपक्रमाला भेटी दिल्यात आणि आनंद उपक्रम व्यक्त केला, आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आजसुद्धा आमच्या अकॅडमिक काउन्सिलचे सदस्य आदरणीय श्री गजानन नागे, संचालक श्री सुधाकर भाऊ हावरे, आमच्या अकॅडमिक काउन्सिलच्या सदस्य तेव्हा आमच्या मार्गदर्शिका राठे मॅडम, या सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांच्या उपक्रमाला त्यांनी त्यांचं भरभरून मुलांचं आमचं कौतुक केलं. पुनश्च एकदा सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींचं, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी या विद्यालयाचा तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा प्राचार्य नात्याने कौतुक करतो. आणि पत्रकार मंडळी, तुम्ही पत्रकाराचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, सोबतच तुम्ही आमचं प्रक्षेपणसुद्धा करत आहात आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सगळीकडे पोहोचवणार आहात, तेव्हा तुमचंसुद्धा, तुमच्या वाहिनीचंसुद्धा मी या ठिकाणी विद्यालयाचा प्राचार्य या नात्याने शब्दसुमनांनी कौतुक करतो, तुमचे खूप खूप आभार मानतो. पुनश्च एकदा सर्व मान्यवर, माझे शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.
विद्यार्थ्यांनी केलेलं हे अनुकूल काय कसं
पहिला दिवस होता अध्ययन अध्यापन साहित्य. त्या दिवशी पोरांनी पाच ते बाराच्या सर्व हे साहित्य स्वतः तयार केलेलं आहे आमच्या निदर्शनाखाली. वेगळे वेगळे इंग्लिशचे व्हिडिओ तयार केले, सायन्सचे व्हिडिओ तयार केले, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीशी रिलेटेड मॅथ्सचे टेबल्स, स्क्वेअर वगैरे तयार केले. असे विविध विषयांचे पोरांनी साहित्य तयार केले आणि स्वतः आमच्या निदर्शनाखाली. हा पहिला दिवस.
दाखवत कसे कसे चला.
आणि एक बाहुली, याच्यामध्ये गांधीजींचे तीन हे आहे, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत देखो. काही हे चार्ट केलेले आहेत ट्रान्सलेशनचे, काही प्रोव्हर्ब्स केलेले आहेत, काही सफिक्स वर्ड्स केलेले आहेत छोटे छोटे.
काही टेन्सचे व्हिडिओ केलेले आहेत, काही अपोजिट वर्ड्स केले आहेत, फूड चेन केलेले आहे. असे माझा खाऊ मला द्या अशा हे तयार केलेले आहे बॉक्स क्लासमध्ये ठेवासाठी. हे एवढे सगळे चार्ट्स जे लावायचे राहिले आणि पूर्ण बाराखडीचे तयार केले, एक एक वर्ड घेऊन एक एक अक्षर. ह्याच्यामध्ये पार्ट ऑफ स्पीच आहे, सगळे वर्ब, ॲडवर्ब ह्या सायन्सच्या रिलेटेड केलेलं आहे. बाकी एक्सेट्रा खूप आहेत. हे पण सायन्सशी रिलेटेड आहे. हे विरामचिन्हाचं, हे प्लांटेशनचं, हे सेक्च्युअल रिप्रोडक्शन. असा हा पहिला दिवस होता. अध्ययन अध्यापन साहित्य तयार केले. सेकंड डेला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान होतं. त्या दिवशी पण वाचन करून घेतलं आम्ही मुलांजवळून आणि संख्येविषयी त्यांना जे जे विविध ज्या पेट्या आलेल्या आहेत त्याच्यातून आम्ही गेम्स तयार करून घेतले, त्यांच्याजवळून आकडेमोड करून घेतली. तिसरा दिवस क्रीडा दिवस होता. त्या दिवशी पोरांची खूप सारे गेम घेतली क्रीडावर, अगदी खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, अजून दोरीवर उड्या घेणे, अशा भरपूर सारे पूर्ण दिवसभर आम्ही ते क्रीडाचे साहित्य करून घेतलं. त्याच्यानंतर डिजिटल होतं, कौशल्य आधारित तो दिवस होता की तुम्ही कौशल्य काय तुमच्यामध्ये आहे ते उपजत असे उपक्रम त्यांच्याजवळून करून घेतले आम्ही. आणि कालचा जो दिवस होता तो होता वृक्षारोपण, पर्यावरणाशी रिलेटेड होता. पोरांजवळ आम्ही भरपूर सारे वर्गावाईज झाडं लावून घेतले.